हम्पी माझ्या बकेट लिस्टमधील एक ठिकाण. हम्पी हे एक असं शहर आहे जे वर्षांपूर्वी खूप श्रीमंत आणि टेक्नॉलॉजिकली ॲडव्हान्स राज्य होतं. इथे मंदिरांची रचना खूप आकर्षित करणारी आहे. इथल्या मंदिरांच्या खांबावर संगीत आहे. स्टेजवर केलेल्या अनाऊन्समेंट विदाऊट एनी स्पीकर सगळीकडे ऐकायला जायच्या. एका दगडापासून बांधलेली मोठी स्ट्रक्चर आणि सगळं काही अमेझिंग, ज्या हम्पीला एक इंटरेस्टिंग प्लेसेस बनवतात. आणि हा हम्पीचं कनेक्शन रामायण, हनुमानजीच्या जन्मभूमीसोबत आणि शंभू महादेवांच्या गोष्टींसोबत पण आहे बरं का. चला या मॅजिकल किंगडम हम्पीच्या रहस्यमय जगात लोकेशन्स आणि इथली सौंदर्य बघायला विथ मी. हम्पीला जाण्यासाठी दोन ऑप्शन आहेत. एक म्हणजे स्लीपर बस आणि दुसरा म्हणजे ट्रेन. तर आम्ही Goa to Hampi overnight sleeper बसने गेलो, जी हॉस्पेटपर्यंत जाते. रेड बसवरून मी ती बुक केली होती. रात्री बसलो आणि सकाळी साडेपाचला हॉस्पेटला जाऊन उतरलो. मग काय, प्लॅनिंग किंवा गाईड नसल्यामुळे आता पुढे काय काय करायचं, कसं जायचं हा प्रश्न होताच. उतरता क्षणी रिक्षावाले मॅप घेऊन आले. हॉटेल बुक केलेला सानापूरला, पण सकाळी एवढ्या लांब कसं जाणार, ते काय पॉसिबल नव्हतं. मग रिक्षावाल्याला अण्णाने एका मस्त त्याच्या ओळखीच्या होमस्टेमध्ये नेऊन ठेवलं. मग थोडा वेळ आराम करून फ्रेश होऊन सकाळी उठून भरपूर इडली, साऊथ इंडियन नाश्ता करून आम्ही निघालो विरुपाक्ष टेम्पल बघायला. विरुपाक्षमध्ये गेल्यावर अगदी शा शांत मस्त वाटत होतं. मग विरुपाक्षमध्ये दर्शन घेतलं आणि सगळा आसपासचा परिसर एक्सप्लोअर करायचं ठरवलं. विरुपाक्ष टेम्पलमधून थेट आम्ही गेलो कडलेकालू गणेश या टेम्पलमध्ये. कडलेकालू गणपे गणपतीचं दर्शन घेऊन नंतर आम्ही निघालो ससिवीकालू गणेश या ठिकाणी. तिकडचा मंडप अगदी सुंदर होता. ते सगळं दर्शन वगैरे घेऊन आम्ही निघालो तुंगभद्रा नदीचं पात्र बघायला. तुंगभद्रा नदीमध्ये अनेक भाविक डुबकी घेत होते. तिकडे सकाळ असल्यामुळे वातावरण खूपच छान होतं. त्याच्यानंतर आम्ही सगळा परिसर चालत चालत एक्सप्लोअर केला, कारण की तिकडे सगळा एरिया जवळजवळ आहे. बाजार वगैरे सगळं एक्सप्लोअर केलं आणि दुपारी थोडंसं ऊन लागायला लागल्यावर आम्ही थोडी विश्रांती घ्यायची ठरवली. आम्ही तिथल्याच एका मंदिरामध्ये जाऊन विसावलो. त्याच्यानंतर आम्ही वाट बघत होतो की कधी संध्याकाळ होणार आणि कधी सनसेट बघायला मिळणार. तिकडचं वातावरण अगदी प्रसन्न होतं, खूप छान, खूप एकदम शांत वाटत होतं. त्याच्यानंतर दुपारी आम्ही तिकडेच लोकल फूड ट्राय केलं. नंतर थोड्या वेळाने संध्याकाळ झाल्यावर आम्ही गेलो मातंग हिल्सला सनसेट बघायला. मातंग हिल्सला सनसेट बघायला लोकांनीही खूप गर्दी केली होती तिकडे. तरी पण एवढ्या गर्दीमध्ये पण शांत वाटतं. इंडियन्स, फॉरेनर्स सगळी लोकं तिकडे असतात. मग शांतपणे सनसेट बघून आम्ही परतलो आमच्या हॉटेलला. दुसऱ्या दिवशीचा प्लॅन आमचा आधीच ठरलेला होता. आम्हाला ज्या ऑटोवाल्या अण्णांनी सोडलेलं डे फर्स्टला, त्यांच्यासोबतच फिरायचं आम्ही ठरवलं. सकाळी सातला निघालो आणि परत त्यांनी मॅप दाखवला. फर्स्ट ठिकाण होतं कृष्णा टेम्पल. ते बघून मग आम्ही निघालो उग्र नरसिंहाची मूर्ती बघायला. ती मूर्ती खूप भव्य आहे. त्या मूर्तीच्या मांडीवर लक्ष्मी होती, पण ती आता म्युझियममध्ये ठेवलेली आहे. म्युझियम आपण थर्ड डेला बघूया. मग त्याच्या साईडला आहे मोठं शिवलिंग आणि मग देवाचं दर्शन घेऊन पुढे निघालो. तर वाटेत होतं सैनिक राहायचे त्यांची जुनी घरं आणि त्या काळातील बाजारपण. नवीन उत्खनन केलेली मंदिरे पण आहेत तिथे. त्याच्याच पुढे आहे क्वीन्स बाथ. असं म्हणतात की तिथे राणी अंघोळ करायची आणि त्याच्या साईडला एक तिकीट काउंटर आहे. तिथेच तिकीट काढून आपण एक्सप्लोअर करू शकतो. मग गेलो लोटस महाल बघायला आणि तिथे म्हणजे मुघल आर्किटेक्टचा प्रभाव बघायला मिळाला. तिथे बसण्यासाठी जागा आहे, गार्डन आहे. त्याच्या साईडला एलिफंट स्टेबल आहे, हत्ती ठेवण्याची मोठी जागा. हत्तीखाना बघितला आणि पुढे गेलो. त्याच्या पुढे आहे हजारी रामा मंदिर, ज्यामध्ये खूप सुंदर सुबक कोरीव काम केलं आहे. सर्व रामायणच कोरलेलं आहे त्या मंदिरावर. त्या मंदिराच्या बाजूला पुष्करणी आहे व एक मोठा स्टेज आहे. पुष्करणी म्हणजे पाणी साठवण्यासाठी विहीर व त्या विहिरी शेजारी दगडाचे पाट आहेत, त्यातून पाणी पुरवठा व्हायचा. एक मोठी स्टेज आहे पुष्करणीच्या बाजूलाच. असं म्हणतात की दसरा हा उत्सव कर्नाटकमध्ये इथूनच सुरुवात झाला. जी हत्तीवरून मिरवणूक असायची व कार्यक्रम असायचे ते राजा त्या स्टेजवरून बघायचे. आणि हा एक सिक्रेट चेंबर पण आहे बरं का, ज्यात राजा आपल्या गुप्त वार्ता करायचा. सगळं बघून मग आम्ही ऑथेंटिक होम कुक फूड जेवलो आणि निघालो विजय विठ्ठल मंदिरात. आपला पंढरपूरचा विठ्ठल त्याच मंदिरातला आहे असं म्हणतात. आणि त्या मंदिराच्या सभागृहात जे खांब आहेत त्यातून सप्तसूर ऐकू येतात. मंदिराच्या एरियामध्ये जाण्यासाठी त्यांच्या इलेक्ट्रिक बसेस आहेत. बाकीच्या गाड्या तिथे अलाउड नाही आहेत. तिकडेच आपल्याला पन्नास रुपयाच्या नोटवरचा जो स्टोन चॅरियट आहे आणि ते बघायला मिळतं आणि तुळा करण्यासाठी किंग बॅलन्स आहे. त्या मंदिर परिसरात मस्त वाटतं. मंदिरात थोडा वेळ फिरून आम्ही इव्हिनिंगला गेलो कोरॅकल राईडला. तिथे कोरॅकल राईडसोबत सनसेट पण बघायला मिळाला. असा होता आमचा डे टू, खूपच भारी.
डे थ्रीला म्हटलं साऊथ एक्सप्लोअर करूया, परत त्याच ऑटोवाल्या अण्णांसोबत जाऊया. पण थर्ड डेला त्यांचं नाव आम्हाला समजलं बरं का. त्यांचं नाव आहे राजेश आणि त्यांचं कॉन्टॅक्ट डिटेल पण मी तुम्हाला देते. ते आम्हाला घेऊन गेले सानापूर साईडला, जिकडे मी पहिलं हॉटेल बुक केलेलं त्या साईडला. त्या दिवशी सॅटर्डे होता. मग काय, मारुतीच्या दर्शनाने सुरुवात करूया म्हटलं. मग गेलो अंजनेय मंदिरात. जायचं काही नाही, पण पाचशेच्या वर पायऱ्या चढून पोचावं लागतं मंदिरात, जिथे मारुतीचा जन्म झालेला आहे असं ते ठिकाण. दर्शन घेतलं आणि तिथे सगळीकडे म्हटलं फिरूया. ती या मंदिराची वाईब एकदम बेस्ट होती. तिकडे आरती भजन सकाळपासूनच सुरू होतं आणि आसपासचा सर्व एरिया दिसत होता. पण वानरसेनेपासून सावधान बरं का. मंदिरात भजन वगैरे ऐकत बसलो थोडा वेळ, मग उतरलो. वाटेतच दुर्गा मंदिर भेटलं, देवीचं पण दर्शन झालं. मग म्हटलं आता कुठे, तर तिकडेच सुग्रीव कृपा आहे, ती पण बघितली आणि नवग्रहांचं दर्शन करून सर्व ज्योतिर्लिंगांचं दर्शन घेऊन बाहेर पडलो. रस्ता एवढा मस्त होता ना की म्हणतात ना, सफर खूबसूरत है मंजिल से भी. सगळं ग्रीन, भातशेती सगळीकडे, केळीच्या नारळाच्या बागा सगळीकडे, मस्त वाटत होतं. मग वाटेत लागलं पंपा सरोवर आणि शबरी गुफा, ते बघितलं आणि मग म्हटलं जेवण करूया. जेवलो एका झाडाच्या सावलीत बसून. मग डायरेक्ट गेलो म्युझियमला. तिकडे पुरातत्व विभागाच्या मूर्ती ठेवलेल्या आहेत, त्या बघितल्या व इव्हिनिंगला तुंगभद्रा धरण बघायला गेलो. तिथे म्युझिकल वॉटर शो होतो, तो बघितला आणि राजेशला बाय करून व हम्पीलाही बाय करून आम्ही निघालो परतीच्या प्रवासाला. आता बघूया प्रत्येक दिवशी किती खर्च झाला तो. डे वनचा खर्च आहे, बसचा खर्च एक हजार एकशे पन्नास रुपये पर पर्सन, रूमचा खर्च सातशे पन्नास रुपये पर पर्सन, रिक्षावाल्याला दिले तीनशे साठ रुपये आणि जेवण बाराशे पंचेचाळीस रुपये. जेवणमध्ये वॉटर पण इन्क्लूड केले मी. असं टोटल तीन हजार पाचशे पाच रुपये खर्च झाला प्रत्येक माणसासाठी. डे टूचा रूमचा खर्च आहे सातशे पन्नास रुपये, रिक्षा सातशे पन्नास, फूड एक हजार एकशे दहा रुपये, कोरॅकल राईड केली, प्रत्येकाला खर्च आला सातशे पन्नास रुपये, टोटल तीन हजार तीनशे साठ रुपये पर पर्सन. डे थ्री रिक्षाचा खर्च आला हजार रुपये, फूडचा खर्च बाराशे रुपये आणि रिटर्न येत होतो त्यामुळे बसचा तिकीटचा खर्च आला एक हजार एकशे पन्नास रुपये आणि अदर म्हणजे इतर काही शॉपिंग केली किंवा तिकीट्स वगैरे काढल्या त्याचा खर्च मिळून दोन हजार रुपये घेऊया. सो टोटल खर्च आला तीन हजार तीनशे पन्नास रुपये डे थ्रीसाठी. तर कसा वाटला हा व्हिडिओ कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. अजून काही सजेशन असतील तर ते पण सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.